लक्ष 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 लक्ष.
नमस्कार, आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी कौशल वाकरकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. निश्चितच आपल्या या लक्ष न्यूजच्या लक्ष कट्ट्यावर विविध व्यक्तिमत्वे येत असतात. सर्व क्षेत्रातल्या व्यक्तिमत्वांना एक हक्काचं व्यासपीठ म्हणून आपल्या या लक्ष न्यूजच्या लक्ष कट्ट्याची ओळख आहे. आणि अशाच एक राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र आणि त्याच माध्यमातून किसानांच्या हितासाठी अविरतपणे काम करणारे आज आपल्यासोबत बापू पिंगळे आहेत. किसान मोर्चाचे ते अध्यक्ष आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे ते वरिष्ठ नेते आहेत. आपण त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत. नमस्कार बापू, आपलं मी आमच्या लक्ष न्यूजच्या या स्टुडिओत स्वागत करतो आणि खऱ्या अर्थाने आज आपला योग आला आणि आज आपण वेळ दिला त्याबद्दल प्रथमतः आपला आभारही व्यक्त करतो.
खूप खूप धन्यवाद.
किसान मोर्चा खऱ्या अर्थाने काही पक्षांमध्ये दिसून येत नाही किंवा एक विंग असते, परंतु आपल्या या पक्षात प्रामुख्याने स्वतः नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनात हा किसान मोर्चा काम करत असतो आणि बऱ्याचदा आपण पंतप्रधानांच्या संपर्कात असतात. या माध्यमातून काय सांगाल, नेमकं कशा प्रकारे कार्यप्रणाली आहे किसान मोर्चाची?
सर्वात पहिले महत्वाची गोष्ट म्हणजे मी आपले पंतप्रधान मोदी साहेबांचे धन्यवाद देतो की त्यांनी ही जी किसान मोर्चा असेल, अजून खूप सारे मोर्चे आहेत, ते ग्राउंड लेवलपर्यंत त्यांनी काम करतात. ग्राउंड लेवलपर्यंत माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यापर्यंत त्यांची जी वरती जी योजना असेल ती पोहोचवली जाते आणि ती माझ्या मार्फत इतर जे सर्वसामान्य पब्लिक असेल, शेतकरी असेल, ज्यांच्यापर्यंत ती पोहोचवायची जबाबदारी आमच्यापर्यंत देतात आणि ती आम्ही त्या पद्धतीने ती जबाबदारी आमची स्वतःची कर्तव्य म्हणून आम्ही ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली पाहिजे, ही आमची जबाबदारी आहे. आता मी काम करत असताना मी एक 4 महिने 5 महिने झाले, 5 महिन्यात मला किसान मोर्चा पद हे दिलं गेलं आणि मी गेल्या 25 वर्षापासून शेती क्षेत्राच्या निगडीत माझा कारोबार आहे. मी माझी पहिली प्रायव्हेट बाजार समिती इथं स्थापन केलेली आहे नाशिकमध्ये. परफेक्ट कृषी मार्केट यार्ड हे 2012 मध्ये ज्यावेळेस कायदा झाला, कृषी कायद्याच्या याच्या अंतर्गत प्रायव्हेट बाजार समितीचा कायदा झाला, तर त्यावेळेस पहिली प्रायव्हेट बाजार समिती परफेक्ट कृषी उत्पन्न बाजार समिती ही भारतातली पहिली प्रायव्हेट बाजार समिती. ती बाजार समिती स्थापन करताना शेतकऱ्यांसाठी काय काय आपण उपलब्ध करून देऊ शकतो, त्यांना त्यांच्या गरजा काय असतात त्या आपण जवळून जाणून घेऊ शकतो आणि त्यानुसार मी त्यांना ह्या सगळ्या सुविधा पुरवल्यात. आज मी अभिमानाने सांगेल, हे शेतकऱ्याचं सेवा करता करता आज 6 बाजार समित्या माझ्या झालेल्या आहेत. महाराष्ट्रात 2 झाल्या आहेत, राजस्थानमध्ये 2 आणि गुजरातमध्ये 2. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या कुटुंबाला गुजरातपर्यंत, राजस्थानपर्यंत पोहोचलोय.
म्हणजे महाराष्ट्रातच नव्हे तर आपण गुजरात पर्यंत पोहोचला.
कच्छ भुज जे शेवटचं टोक आहे तिथं सुद्धा आपली बाजार समिती आहे. आणि हे सगळं करत असताना मला सगळं शेतकऱ्यांच्या भावना, शेतकऱ्यांच्या गरजा, त्यांना त्यांना अडचणी काय काय अडचणी येतात बाजारपेठेमध्ये या जवळून जाणीव होते. आणि त्या बाजार समिती चालवत असताना त्या शेतकऱ्याचं कसं आपल्याला 2 रुपये उत्पन्न वाढवता येईल, त्या शेतकऱ्याला कसं मार्गदर्शन करता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय.
निश्चितचपणे बापू, आपण सांगितलं की आपण महाराष्ट्रात नव्हे तर बाहेरच्या प्रांतापर्यंत पोहोचलेले आहात. कुठेतरी याविषयी शेतकरी धोरण, शेतकऱ्यांविषयी कायदे आपण मध्यंतरी पाहिलं आणि कितीतरी 2 ते 3 वर्षांपासून त्याच्यावर संघर्ष पण आपल्याला दिल्ली, गुजरात, हरियाणा आणि पंजाब इथं पाहायला मिळाला. पण महाराष्ट्रातली परिस्थिती कुठेतरी वेगळी होती. याविषयी आपण किसानांच्या माध्यमात, किसानांच्या मध्ये राहत असतात आणि कुठे नाराजगी पण कुठेतरी सलोखा देखील आपण जोपासायचं काम करत असता, याविषयी काय सांगाल?
सर्वप्रथम मी कृषी कायदे निघाले होते, मोदी साहेबांनी कृषी कायदे आणले होते, ते सर्वसामान्य जनतेपर्यंत ते कायदे पोहोचले नाहीत आणि ते आपल्या जनतेचं आमचं दुर्दैव समजा किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते त्यांना समजून सांगू शकले नाही, सक्षम झाले नाही. तर तसा जर विचार केला एकंदरीत तर ते 3 कायदे जे कृषी कायदे आणले होते मोदी साहेबांनी, सगळ्यात चांगले हिताचे कायदे होते. त्या कायद्यांचं वेगवेगळं मार्ग काढून असं समजा का तुम्ही विरोधी पक्षाने त्या कायद्याचा वापर करून आणि हे सरकार आपल्या शेतकऱ्याच्या विरोधी आहे असं धोरण ते राबवतात हे दाखवण्याचा प्रयत्न केला. पण तिथं त्या प्रकरणामध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते हे कमी पडले, जे सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत ते कायदे काय आहेत आणि कशा पद्धतीने ते त्याचा फायदा होणार आहे हे समजून सांगू शकले नाही. म्हणून त्या कायद्याला त्यावेळेस पहिला कायदा असा होता की मोदी साहेबांना तो रिटर्न घ्यावा लागला. आणि आज जेव्हा जेव्हा शेतकऱ्याला, आज सर्वसामान्य जनतेला आज जेव्हा ते कायदे समजायला लागले तर त्यांना ते आत्ता जाणीव व्हायला लागली का ते कायदे परत परत अंमलात आणायला पाहिजे. आणि त्या कायद्यापासून शेतकऱ्याला सर्वात महत्त्वाचा, आज शेतकऱ्यांची सर्वात मोठी समस्या जर असेल तर ती मजूर वर्ग आहे. आणि मजूर आज 40 ते 45% मजूर हा शेतकऱ्याला खाल्ला जातोय. ती कीड आहे शेतकऱ्याला आणि तो लागलेला कॅन्सर आहे. त्याच्यापासून जर बाजूला जायचं असेल तर शेतकऱ्याला उत्पन्नाचा जो मजुरी खर्च आहे तो कमी केला गेला पाहिजे. मग त्याच्यासाठी आधुनिकीकरण आलं पाहिजे, शेतकऱ्यासाठी वेगवेगळ्या सुविधा आल्या पाहिजेत, जसे ट्रॅक्टर असेल, बाकीचे अजून असेल, सबसिडी त्यांना वाढवली पाहिजे. आणि त्याच्यानुसार ज्यावेळेस लागत लागली जी शेतकऱ्याची असते ती कॉस्ट जर कमी झाली तर शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल. आज शेतकऱ्याला जर 1 रुपया उत्पन्न असेल तर त्याच्यात 70 पैसे ते 80 पैसे लागतच आहे, म्हणून शेतकऱ्याला शेती परवडत नाहीये. आणि त्याच्यातले त्याच्यात बाजारपेठेच्या ज्या रचना आहेत वेगवेगळ्या पद्धतीने ज्या रचना केल्या जातात बाजारपेठेच्या, त्या शेतकऱ्याला ती समाधानकारक नाहीये. शेतकऱ्याचा स्वतःचा माल ज्या दिवशी शेतकरी स्वतः बाजारपेठेत शेवटच्या गिरायकापर्यंत पोहोचवेल तोपर्यंत शेतकरी सुखी होऊ शकत नाही. मग आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांचं काम आहे का त्या शेतकऱ्याला मार्गदर्शन करून व्यवस्थित त्या मालाची विल्हेवाट लावून त्या शेतकऱ्याला त्याच्या खर्चाच्या दीडपट किंमत तरी मिळाली पाहिजे, तर तो त्याचा परपंच व्यवस्थित चालू शकतो. आणि त्या शेतकऱ्याची काय अपेक्षा असते, कोणतंही सरकार असू द्या, शेतकऱ्याची सरकारकडनं काहीही अपेक्षा नसते. त्याला ना तुमच्या कोणत्याही सबसिडीची गरज नाही. फक्त त्याचं म्हणणं एवढंच असतं का माझ्या मालाला योग्य किंमत द्या आणि माझा परपंच मला व्यवस्थित चालून माझ्या पुढच्या भांडवलाला मला माझी रक्कम शिल्लक राहिली पाहिजे. आज ती राहत नाहीये, म्हणून शेतकरी दुःखी आहे.
निश्चितच एक ते मोठं कुठेतरी आपण पाहिलं गेलं तर शेतकऱ्यांना एक प्रकारचं दुःखाला सामोरं जावं लागतं, पण किसान मोर्चाच्या माध्यमातून कुठेतरी सहायता मिळत असते.
जावं लागतं.
योजनांविषयी काय माहिती द्याल आणि योजनांच्या बद्दल आपण काय सांगाल?
आज तसं जर पाहिलं 2014 मध्ये ज्यावेळेस मोदी साहेब सत्तेवर आले त्यावेळेस मोदी साहेबांनी किसान प्रधान याच्या पंतप्रधान योजना आणली. त्या योजनेमध्ये 27,000 कोटी रुपयाची तरतूद शेतकऱ्यांसाठी केली 2014च्या याच्यामध्ये. आणि ती तरतूद करता करता त्याची विल्हेवाट करता करता त्यांना असं कुठेतरी लक्षात आलं की ही कमतरता पडते. तर पुढच्या बजेटमध्ये 2024चं ज्यावेळेस बजेट तयार केलं की शेतकरी बजेट, तर त्यावेळेस 127,000 कोटी रुपये दिलेत. मग ही शेतकऱ्यांसाठी त्यांनी मोठी योजना आणली. सिंचन योजना असेल, विमा योजना असेल, अशा खूप साऱ्या योजना आहेत. त्यांनी शेतकऱ्यांच्या तळापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. पण आज हल्ली कसं झालंय का जे अधिकारी वर्ग आहेत त्या अधिकारी वर्गापर्यंतच ती योजना थांबल्या जातात. तिथून पुढे सर्वसामान्याच्या दरवाजापर्यंत ती योजना पोहोचत नाहीये. ती पोहोचवणं खूप महत्वाचं आहे. जसं तुम्ही एक विचार करा, आज ऊसासारखं पीक आहे. आज ऊस हा राज्याने प्रत्येक राज्याकडे ऊसाचा हिशोब आहे आणि तो हिशोब पूर्ण केंद्रापर्यंत त्यांना पोहोचवावा लागतो. आणि त्याच्यानंतर केंद्र ठरवतं की उत्पन्न आपलं भारतामध्ये ऊसाचं उत्पन्न किती आणि त्याच्यानंतर त्या उत्पन्नाचा किती टक्के हा साखरेमध्ये जाणार आहे, किती टक्के बाहेर एक्सपोर्ट केला जाणार आहे, किती कशा पद्धतीने ते नियोजन केंद्र सरकार करतं. त्याचप्रमाणे आज आपलं प्रामुख्याने जर बघितलं तर टमाटा असेल, द्राक्ष असेल, कांदा असेल, याची कुठंतरी सरकार नोंद झाली पाहिजे, राज्य सरकारपर्यंत ती झाली पाहिजे. ठीक आहे, दुष्काळ असेल किंवा पाणी जास्त पडलं असेल तर 20% आपण त्याची घट धरू, पण ती कुठेतरी त्यांच्याकडे तो हिशोब असला पाहिजे, तो हिशोब केंद्राने ताब्यात घेतला पाहिजे आणि केंद्राने नंतर त्यावेळेस ते ठरवलं पाहिजे की त्याची विल्हेवाट कशी लावली पाहिजे, एक्सपोर्ट किती केला पाहिजे, मग लोकलला किती केला पाहिजे. एकंदरीत आपण कांद्याचा जो प्रश्न आहे सध्या तो जास्त गाजतोय. तर कांदा हा असा प्रश्न आहे का चारच राज्य भारतातली, पुऱ्या भारतामध्ये चारच राज्य कांदा बनवतात किंवा कांद्याची शेती आहे ही चारच राज्यामध्ये आहे. आणि 29 राज्यापैकी 4 राज्यामध्ये बनलेला कांदा हा 26-27 राज्यामध्ये पोहोचवावा लागतोय. गिरायकाचं प्रमाण झालंय 80% आणि कमवणं बनवणाऱ्याचं झालंय 20%. मग हे सरकारला ही कसरत आहे, दोघांना पण सांभाळायचंय. दोघांना जेव्हा काटेवर सांभाळावं लागतं त्यावेळेस कोणावर तरी एकावर थोडाफार अन्याय होतो आणि दुसऱ्याला मिळतं. दरवेळेस जर असा विचार केला ना तर तुम्ही बघा, कांद्याला ज्या वेळेस शेतकऱ्याला लागवडीला खर्च आहे 15 ते 16 रुपये आणि ज्यावेळेस कांदा हा 20 रुपये 22 रुपये विकला जाईल त्यावेळेस शेतकऱ्याला 4 रुपये 5 रुपये किलो मागे मिळेल आणि तो त्याच्यामध्ये समाधानी आहे. शेतकऱ्याला तुमचे 30 रुपये 40 रुपये कांदा नाही पाहिजे, पण 8 रुपये 10 रुपये पण नकोय. जर त्याचा लागत खर्च जर 15 रुपये तर त्याला तुम्ही ज्याप्रमाणे मोदी साहेबांनी कबूल केलं तुम्हाला दीड पट तुमचे रक्कम मिळेल. तर मग तो 20 रुपये 22 रुपये ज्या दिवशी कांदा विकेल शेतकरी संतुष्ट आहे. आणि आजही कांदा 20 रुपये 22 रुपये विकला जातोय, आजही एकाही शेतकऱ्याची कंप्लेंट नाहीये. त्याच्यामुळे बॅलन्स सांभाळता सांभाळता जेव्हा सरकार आहे, कोणतंही सरकार असेल तर त्याला बॅलन्स सांभाळता सांभाळता थोडंफार इकडे तिकडे होणार आहे. पण विरोधक त्याचा इतका मोठा भाव करतात आणि ह्या सरकारने काय दिलं काय दिलं. 70 वर्ष ज्या सरकारने आतापर्यंत रचना बनवून ठेवल्या त्या कुठेतरी लिकेज होत्या. त्या लिकेज करता काढता काढता आज 10 वर्ष गेलेत. 5 वर्ष तर पहिले त्यांचे ते लिकेज सापडायसाठीच गेलेत. आज कुठेतरी ते 5 वर्ष ते लिकेज पूर्ण पॅक करण्यासाठी गेले. मग अजून इथून पुढचे 10 वर्ष जे असेल ते पूर्णतः मी छाती टोकून शेतकरी म्हणून सांगेल अजून येत्या 10 वर्षामध्ये शेतकरी हा पूर्ण जगाचा टॉप नंबरचा शेतकरी हा भारतातला असेल. मग तो इस्रायलची बरोबरी करू शकेल, इस्रायल सारखे उत्पन्न काढू शकेल, एक्सपोर्ट करू शकेल. आज 4 लाख टन उत्पन्न फक्त आपल्या भारतातनं एक्सपोर्ट होतंय आणि आयात होतंय 9.5 लाख टन, म्हणजे आयात डबल होतंय. भारतातले एवढी मोठी बाजारपेठ असून, जर शेतीप्रधान देश असून तरी उत्पन्नाचा हे एक्सपोर्ट हे कमी प्रमाणात होतंय. पण ज्या वेळेस उत्पन्न हे 9 लाख 4 लाखाच्या ऐवजी 20 लाख 25 लाख टन होईल त्यावेळेस भारतातला प्रत्येक शेतकरी हा गव्हर्नमेंटला असेल, भारताच्या गव्हर्नमेंटला असेल किंवा परकीय गव्हर्नमेंटला असेल तर हा आपलं भांडवल त्यांना वापरायला देईल. एवढा मोठा शेतकरी स्ट्रॉंग वर्ग आहे.
निश्चितच याविषयी खूप आपण चांगली माहिती दिली प्रथमतः आणि खऱ्या अर्थाने कुठेतरी आपण सांगितलं की काही 70 वर्षाच्या काही गोष्टी ते भरण्यात 5 वर्ष करण्यात गेले. एक कुठेतरी या गोष्टी राजकीय पार्श्वभूमी किंवा राजकीय पटलावर होतच असतात, परंतु याविषयी आपला जो अभ्यास आहे आणि जे जनतेला आपण जे सांगता निश्चितच पण एक माहितीपूर्वक बातमी आहे मला असं वाटतं. आणि याचबरोबर आता जाता जाता आपण शेतकरी वर्गाला, शेतकरी उद्योजकाला आपल्या किसान मोर्चाच्या माध्यमातून काय मार्गदर्शन कराल आणि काय संदेश द्याल?
सर्वप्रथम मी सर्व शेतकरी बंधूंना एकच सांगेल का शेतकरी हा कधीही परावलंबी नाही. तो हमेशा कधीही बघा तुम्ही स्वावलंबी म्हणूनच जीवन जगतो. शेतकऱ्याला एवढंच माझं हे असेल का तुम्ही तुमच्या शेतीला पूरक भांडवल पुरवणारा धंदा तुमच्या शेतीला जोडधंदा असला पाहिजे. तो जोडधंदा जर असेल तर शेतकऱ्याला कोणाच्याही सबसिडीची, कोणाच्याही याची गरज नाही. शेतकरी हा स्ट्रॉंग आहे मुळात, पण त्याला एक तर निसर्ग साथ देत नाही, दुसरी बाजारपेठा साथ देत नाही, तिसरं म्हणजे ज्यावेळेस त्याचं उत्पन्न वाढलं जातं त्याच्यात ते प्रक्रिया व्हायला पाहिजे. उदाहरणार्थ टमाटा आहे, टमाटा ज्यावेळेस उत्पन्न खूप वाढतं आणि मग तो उत्पन्न वाढल्यानंतर टमाटा रस्त्यावर फेकावा लागतो. रस्त्यावर न फेकता त्या सरकारमार्फत मी सरकारला एकच विनंती करेन का जो टमाटा ज्यावेळेस 10 रुपये 12 रुपये किलोनी येतो त्यावेळेस तुम्ही त्या ज्यूस फॅक्टऱ्यांना त्यांना कायदा लावला पाहिजे का तुम्ही कमीत कमी ह्या किमतीच्या कमी तुम्ही घेऊ शकत नाही. ज्यावेळेस ते नफा कमावतात त्यावेळेस ते सांगत नाही का आम्ही एवढा नफा कमावलाय शेतकऱ्याच्या जीवावर, पण तुम्ही शेतकऱ्याला मारलं पण नाही पाहिजे. तुम्ही 18 रुपये ते 20 रुपये किलो टमाटा जो आहे तो ज्यूसवाल्यांना त्यांना कायदे बनवून दिले पाहिजे. त्यांना जर तुम्ही गव्हर्नमेंट जर त्या फॅक्टरींना सबसिडी देत असेल तर त्या गव्हर्नमेंटची त्यांच्यावर अधिकार पण आहे. जर त्यांना सबसिडी पुरवत असेल तर तुम्हाला त्यांचा अधिकार पण आहे. मग तुम्ही त्या टमाट्याचं जर 20 रुपयाच्या कमी तुम्हाला ज्यूसवाल्याला घेता येणार नाही, असे काही छोटे छोटे जर तुम्ही लिकेज जर काढले तर शेतकऱ्यासारखा सुखी कोणीच नाही. शेतकरी सुखी व्हायला ह्या छोट्या छोट्या गोष्टी, शेतकऱ्याला तुमच्या गव्हर्नमेंटकडनं काही अपेक्षा नाही. सर्वसामान्य शेतकरी त्याचा परपंच आणि त्याचं हे बघत असतो, त्याला सरकार कोण काय करतंय कोण काय नाही, पण त्याला एवढं निश्चित त्याचं लक्ष असतं का आपला पंतप्रधान कसा असावं. शेतकरी कुटुंबाचे वेगळे असेच असतं, माझं कुटुंब व्यवस्थित चाललं पाहिजे, मला 2 टायमाचं मिळालं पाहिजे आणि माझ्या उद्याच्या भांडवलासाठी माझ्या खिशात पैसे पाहिजे आणि माझं रक्षण करणारा कोणीतरी भक्कम असा असला पाहिजे. हा राजनैतिक यांच्याकडे तो बघतो. आता मोदी साहेबांकडनं प्रत्येक सर्वसामान्य माणूस हा स्वतःला इतकं सिक्युअर समजतो का जोपर्यंत मोदी साहेब पंतप्रधान आहेत तोपर्यंत मी सुखी जीवन जगू शकतो, कुठेही बॉम्बस्फोट होऊ शकत नाही, कुठेही चुकीचे काम होणार नाही, ही गॅरंटी आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला ही जर गॅरंटी असेल तर उद्योग व्यवसाय मोठमोठाली उद्योग करणारी माणसं आहे त्यांना सुद्धा तेवढी सेफ्टी आहे फक्त मोदी साहेबांमुळे. मग आपण जर 10% 5% जर हा भाग सोडला बाकीचा तर 90% जो भाग आहे आज जगामध्ये आज विचार केला तर आज 5व्या नंबरला सत्ता आपली आहे.
अजून 2 वर्षात, 5 वर्षात आपण 3 नंबरवर येऊन सगळ्या बाबतीत आणि त्याच्यानंतर कालांतराने जास्त नाही, एक 20 वर्षामध्ये आपण 1 नंबरला असणार आहे. मग 1 नंबरला फक्त आपण जाऊन उपयोग नाही, या शेतीची सुद्धा प्रगती केली पाहिजे. इस्रायल सारखी आपल्या शेती झाली पाहिजे. आणि शेत गव्हर्नमेंट ज्या वेळेस 1 नंबरला आपण आपली जगावर सत्ता असेल, आपण सर्व जगाचा विचार केल्यानंतर आपल्या मालाची किंमत हा शेतकरी जागेवर ठरवणार, त्याच्यानंतर पीक करणार. ज्यावेळेस शेतकऱ्याला त्याच्या मालाची किंमत ठरवता येईल, त्याच्या स्वतःच्या मालकाचा तो मालक झाला, मालाचा ज्यावेळेस तो मालक होईल, त्यावेळेस खरा शेतकरी सुखी झाला आणि आपला देश 1 नंबरला पोहोचला.
निश्चितच बापू, धन्यवाद खूप. आपण आज एक चांगली माहिती दिली आणि या माध्यमातून कुठेतरी शेतकरी बांधवांना किसान मोर्चाच्या माध्यमातून, कारण देश हा शेतीप्रधान देश आहे भारत हा, आणि शेतीप्रधान देश असताना शेतप्रधानही त्या ठिकाणी शेतीच्या धोरणांचे विषय असले पाहिजे, असं आपण चांगला संदेश दिला. धन्यवाद आपण आमच्या लक्ष कट्ट्याला वेळ दिल्याबद्दल. आमच्या समस्त लक्ष न्यूजच्या टीमच्या वतीनं आपल्या पुढील वाटचालीस देखील शुभेच्छा. आभारी आहोत आपण आज वेळ दिल्याबद्दल. धन्यवाद.